ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात सायली अर्जुनला बाहेर सोडायला येते. जेव्हा मनातील मधुभाऊंना भेटण्याची इच्छा ती अर्जुनकडे व्यक्त करते, ती म्हणते बरेच दिवस झाले मी मधुभाऊंना नाही भेटले, त्यांची खूप आठवण येते. अर्जुन म्हणतो मी भेटण्याची परमिशन घेतो. महिपत जेलमधील एका कैद्याला खूप मारतो. पोलीस सोडवायला येतात पण तरीही ते एकमेकांच्या अंगावर धावून जात असतात. नंतर पोलीस त्या दोघांना वेगवेगळ्या तुरुंगात पाठवतात. तो कैदी महिपतला डोळ्याने इशारा करतो तेव्हा समजतं की महिपत आणि त्या कैदीचा हा प्लॅन असतो. त्या कैदीला मधुभाऊंच्या बरोबर जेलमध्ये पाठवलं जातं. सायली मधुभाऊंना भेटायला येते. मधुभाऊ खूप आस्थेने सायलीची विचारपूस करतात. सायली म्हणते मनात खूप प्रश्न आहेत ज्यांची उत्तरं मिळतच नाहीयेत. मधुभाऊ म्हणतात कुसुमशी बोललीस का? सायली म्हणते हो बोलले, पण प्रश्न आमच्या एका मैत्रिणीचा आहे. आपण आपल्या माणसासाठी स्वतःमध्ये बदल घडवून आणतो. त्या माणसाच्या आसपास जरी कोणी आलं तरी आपण अस्वस्थ होतो. सतत आपण त्या व्यक्तीचा विचार करत असतो. या अवस्थेला काय म्हणतात? मधुभाऊ म्हणतात हे तुला माहीत असायला हवं. सायली म्हणते तसं मला माहीतच आहे, पण माझ्या मैत्रिणीच्या मनात खूप माया आहे म्हणून होत असेल तसं. पण कुसुमताई म्हणाली एखाद्याचा नको इतका विचार केला ना की असं होतं. आता तुम्हीच सांगा मधुभाऊ यापैकी कोण बरोबर आहे? मधुभाऊ म्हणतात कोणीही नाही. तुझ्या या मैत्रिणीची अवस्था पाहून असं वाटतं की ती कोणाच्या तरी प्रेमात पडलेली आहे. पण साहूबाळा हे खरं तर तुला कळायला हवं. तुझा प्रेमविवाह झालाय ना, या सगळ्या अवस्थेतून तू कधीतरी गेली असशीलच ना? सायली म्हणते हो मला कळत होतं, पण तुमच्याकडे खात्री करून घ्यावं असं वाटलं. मधुभाऊ कुसुम आणि अर्जुनबद्दल विचारतात ते का नाही आले? सायली म्हणते कुसुमताला पापडाची खूप मोठी ऑर्डर मिळाली आणि यांचं काम खूप वाढलेलं आहे. सायली मधुभाऊंना महिपतबद्दल सांगते. ते ऐकून मधुभाऊंना खूप आनंद होतो. ते म्हणतात माझी उम्मीद आता वाढली आहे. सायली म्हणते आता इथे फार काळ नाही राहावं लागणार तुम्हाला. नागराज आणि साक्षी महिपतला कॉल करून बोलतात की सारखं साक्षीला कॉल करू नको. चैतन्याला कळालं असतं तर त्याने पोलिसांना कळवलं असतं की तुमच्याकडे मोबाईल फोन आहे. महिपत नागराजला सांगतो की माझ्या पोरीवर वेळ आलेली आहे, माझे सगळे पैसे जमा करा आणि त्या फायनान्सरला देऊन टाका. नागराज म्हणतो मी महिपतच्या माणसाला भेटतो आणि पैशांची अवस्था करतो. एखाद्या सेफ जागी त्यांना भेटायला हवं. नागराज कॅफे चिल स्पॉटमध्ये त्या माणसाला भेटायचं ठरवतो. प्रिया त्या दोघांचं बोलणं चोरून ऐकत असते. प्रिया नागराजच्या विरोधात प्लॅन करायला सुरुवात करते. अर्जुन आणि चैतन्य रियुनियनला जायचं ठरवतात. अर्जुन म्हणतो मी आता मन्याला कॉल करून विचारतो का ती येते का नाही. तेव्हा सायली अर्जुनच्या हातातून फोन काढून घेते आणि म्हणते तुम्ही पार्टीला जाणार आहात तर कोण येतंय कोण नाही याची उत्सुकता राहू द्या ना, उगाच कॉल कशाला करायचा. अर्जुन त्याच्या कॉलेजच्या गप्पा सायलीला सांगत असतो, तसंच चैतन्यही कॉलेजची मजा मस्ती साक्षीला सांगत असतो. अर्जुन बोलत असताना सायली चैतन्याचा विषय काढते तेव्हा अर्जुनच्या चेहऱ्यावरची खुशी दोन मिनिटं गायब होते. असंच काही चैतन्याच्या बाबतीत पण होतं. जेव्हा त्याला साक्षी अर्जुन पण तिथे येणार आहे याची आठवण करून देते. साक्षी त्याला सांगते की उगाच वाद होण्यापेक्षा तू नको जाऊ रियुनियनला. चैतन्य म्हणतो की तो येणार आहे म्हणून मी माझा प्लॅन कॅन्सल करणार नाही. डायनिंग टेबलवर सगळे गप्पा मारत असताना अस्मिता म्हणते मित्रमैत्रिणी निवडता येतात, तसेच नातेवाईक पण निवडता आले असते तर बरं झालं असतं. तेवढ्यात अश्विन म्हणतो की हो ना, तसं असतं तर आम्ही तुला निवडलंच नसतं. सगळे अर्जुनच्या रियुनियनबद्दल बोलत असताना अस्मिता सायलीला विचारते तू पण जाणार असशील ना अर्जुनसोबत रियुनियनला?
कल्पना म्हणते ती अर्जुनची बायको आहे, मग ती जाणारच ना. अस्मिता म्हणते एवढ्या सगळ्या वकिलांमध्ये ती काय बोलणार, हिला काय त्यांच्याशी बोलायला जमणार नाही आणि मग उगा सगळ्यांना कळेल की ही अर्जुनला मॅच होत नाही. तेवढ्यात अर्जुन तिथे येतो आणि म्हणतो की मॅच व्हायला ही काय कपडे नाही, ती माझी बायको आहे आणि मी तिला रियुनियनला घेऊन जाणार आहे आणि माझ्या फ्रेंडशी हिची ओळख पण करून देणार आहे. रात्री सायली अर्जुनला विचारते की मी तुमच्या कॉलेजच्या रियुनियनला येऊन काय करू, मी तुमची खरी बायको नाहीये ना, आणि घरी आपण सगळ्यांसमोर हे प्रेमाचं नाटक करतच आहोत, तेच तुम्हाला तुमच्या मित्रांसमोर का करायचं आहे? इथे सगळ्यांना कळालंय नाही की आपलं एकमेकांवर खूप प्रेम आहे, तर ही खोटं का वागायचं तुम्हाला? पुढच्या भागात आपण पाहणार आहोत अस्मिता सायलीला घाबरून सोडते की तुला आवडतं ना कॉन्टिनेंटल खायला, पण तुला माहीतच नाही ते खातात कसं, मग तू फक्त काय कटलरीकडे बघत बसणार का? अर्जुनला किती लाज वाटेल ग तुझी. अर्जुन सायलीला समजावतो की मला तुमची लाज वाटेल असं खरंच वाटतं का तुम्हाला? मी उलट खूप एक्सायटेड आहे तुम्हाला माझ्या मित्रांना भेटवायला. मला असं ओरडून सांगावंसं वाटतं की ही माझी बायको जगातील बेस्ट बायको आहे. तर प्रेक्षक हो, तुमच्या आवडत्या मराठी मालिकेंचे अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.